पैसे देऊ आपण.
हा देऊ ना पैसे द्यायला, आपल्याला नाही म्हणायचंच नाहीये.
हा. अरे पण मला एक सांग, आपण हे सगळं त्यांना देणार आहेत ना, पण त्यांनी एकदा लग्न तर केलं पाहिजे आपल्या संग.
हा.
हे सगळं त्यांची आपली इस्टेट त्यांचीच आहे नाही.
हा त्यांची ते मग ते त्यांना आपण ते सगळं सांगून बसलेलो आहे, मग तरी पण ते आपल्याबरोबर लग्न करायला काय तयार नाही होते.
मग हा
मला हेच कर चुना चुना काय माहित आता लावता येत नाही लावत, मला नाही वाटत राव.
मग ते चुना तर नाही लावायची आपल्याला. हा नाही नाही,
लय पोर चेहरे तर लय भोळ्या आहेत बिचाऱ्या.
भोळ्या पण येतात, दिसायला सुंदर पण येतात.
हा हा सुंदर पण आहे.
आपल्यावाली तर लय भारी, म्हणजे तुझी वहिनी तर लय भारी आहे.
हा हा तु- तुझी पण म्हणजे माझी पण. <laughs>
लयच भारी आहे. काय
बरं जाऊ दे, ती तिकडे जातील, वाट बघतील आपण, जातील निघून, आपण जाऊ.
चल मग चल.
चल.
ऐक सुने, हे बघ आता ते दोघं येणारच आहेत. एक तर ना ही लई मोठी पार्टी आहे, असं सोडायचं नाही या दोघांना, समजलं का?
एवढं मोठं ते बघ ना, एवढा बंगला आणि गाडी लय पण लय भारी टाऊक भेटलाय आपल्याला.
तेच म्हणते. हा मग आता दोघं येणार आहेत, असं बाटलीत घोळायचं.
माझ्या आयडिया, तू काय कर, त्या पायजमावाल्याला तिकडे घेऊन जा ना, असं मस्त प्रेमाने बोल.
हं.